अरे मादर चोत कुठे हिंडला आलायच? अरे अरे यस भाई यस भाई यस भाऊजी ए अरे खाली या, खाली ये. दोस्त, मी चालला शूटिंग. आज येळवशीचं सगळं बुक्का पाडून येणार आहोत. आता माढरा सगळं पा माईच्यान सगळं हुडकूनच काढणार आज. ही पांदन आहे बघा, ही घोटाळा जात्या कर्नाटक बाहेर राहतो याने छल्ल मारतो राव. इकडे चालला आता पुढं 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 सरकत. ए घोरपड नाही नाही नाही, वाचली वाचली. घोरपड दिसल्यावर मग आणला खिंदड मोकळा. चल होलागट्ट बी खातोच. हो काय संजू गटलं बघा. हो गाव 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 हे बिंदाड का संजय आधा बिंदाड अंगात भाऊच्या शेतात आलोय. मच मचव्या काय लाज आहे का जरा? हाय झूम करून घेतो तुला. हा हे आमच्या कालदास आप्पाचं शेत आहे बघा. आप्पा हात करा आप्पा. हम्म मस्त पैकी कांदे लावून न्यूचा. काय आणला तू? खोबरे. कुठं चालायचं आता? आहेत का बोरं रे? पाटील राम राम. मित्रांनो, हे बोराचं झाड आहे, पारंपरिक नैसर्गिक झाड आहे. या झाडाची खासियत म्हणजे सगळे बोरं चांगले गोड गोड असतात. हे लक्ष्मी देवीचं मंदिर. जय लक्ष्मी माता. चला पुढं. हे तानाप्पाचं शेत. अक्का शिवार हिंडलो बघा मी. हाच तो खोऱ्या जिथे आम्ही पवायला यायचो. एक बार बुडता बुडता मरता मरता लय निब्बर काय
वर आहे रे ते तळ.
वरी आहे का? हुडकणं चालू आहे. खोऱ्यामध्ये जरा भेटलं तर एखादी रस्सा पाण्याला होईल असे माहोल आम्ही हुडकत आहोत. आमचा श्री हनुमान जय श्रीरामाचं नाव घेऊन शिरमध्ये. जय श्रीराम. हेच ते तळं जिथे आम्ही पवायला यायचो लहानपणी. बुडता बुडता वाचलेलो आम्ही. सोयरा गटला बघा आमचा. कुण्या खोऱ्याला होता की काय की अचानक आला समोर. तो गाइज आज का ब्लॉग बहुत लंबा होने वाला है. ये देखिए, ये लवानी की हीर है. कत्तर छ याडीन छ याडीन छ हीर है. आणि आता इथून आम्ही वर चढतोय. हनम्या हे हनम्या कुठून कुठून घेऊन चाललायस? लिंबा झाडाकडं.
तिकडे आहे आमची वाट. आता आम्हाला फिरायचं आहे वापस.
या मग इकडंच.
रांडाच्या नीट घेऊन चाल. असल्या तर सापडला तर त्याला मारून खाता आम्ही. पण रांडाचं एक बी घटना गेले मावळ. काय कसल्या कसल्यातनं घेऊन चालला हनम्या. This is Amazon jungle. Look is that. Oh my God.
Look is that is the Lamani Khora
हां
is the going to ಒಂದು ಮೊಹಾಳ.
हां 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 तिकडे बघ तिकडे. यास यास सापडा रे एकतर प्लीज.
हॅलो, आज ब्लॉक चालू आहे आमचा.
ब्लॉग चालू आहे आमचा. प्लीज एकतरी सापडा ना. रांडच्या कुठं दडून बसला हो?
एक मोहाळ एक मोहाळ घटना गेला फार खोऱ्यात आला.
शांत आहे, एक बी घटत ना भोसडीच्या झाल सांगायला.
हा
हे बघा यो मम्मी.
का डोंगर पालता घातला असेल. मला.